चार हजार रुपये एक्केचाळीसशे रुपये सव्वा एक्केचाळीस साडे एक्केचाळीस पावणे बेचाळीस बेचाळीसशे रुपये सव्वा बेचाळीस साडे बेचाळीस पावणे त्रेचाळीस त्रेचाळीसशे रुपये त्रेचाळीसशे सव्वा त्रेचाळीस साडे त्रेचाळीस पावणे चव्वेचाळीस चव्वेचाळीसशे सव्वा चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीस पंचेचाळीसशे पंचेचाळीसशे रुपये एन टी तीन हजार एकतीसशे पस्तीसशे छत्तीसशे अडतीसशे चार हजार रुपये चार हजार रुपये एन टी हा एक हजार बारा तेरा चौदा पंधराशे रुपये पंधराशे रुपये एम एच. हा तीन हजार बत्तीसशे पस्तीसशे अडतीसशे सव्वा अडतीस साडे अडतीस एकोणचाळीस चार हजार रुपये चार हजार काय करायचं पंचवीस रुपये पन्नास रुपये पंच्याहत्तर रुपये एक्केचाळीसशे एक सव्वा एक्केचाळीस साडे एक्केचाळीस बेचाळीसशे बेचाळीसशे रुपये एन टी तीन हजार बत्तीसशे पस्तीसशे साडे पस्तीस छत्तीस सदतीस सदतीसशे साडे सदतीसशे रुपये डबल के.
नाही यार, नाही नाही, डबल केक
हा तीन हजार रुपये पस्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये छत्तीसशे
ते लागेल, जाऊ दे, निघायचं. चल, छत्तीसशे डबल केक.
डबल के आहे पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस सव्वा अडतीस साडे अडतीस हा साडे अडतीस पावणे एकोणचाळीस एकोणचाळीसशे सव्वा एकोणचाळीस साडे एकोणचाळीस चार हजार रुपये चार हजार रुपये चार हजार रुपये काय रागा रागा पाहतो कांद्याकडे कमाय रुपये चार हजार रुपये चार
अडतीस पाहिजे, अडतीस पाहिजे, अडतीस.
रुपये चार हजार रुपये पंचवीस रुपये चार हजार पंचवीस पन्नास रुपये चार हजार पन्नास चार हजार पन्नास चार हजार पन्नास रुपये एन टी तीन हजार पस्तीसशे अडतीसशे सव्वा अडतीस साडे अडतीस एकोणचाळीस चार हजार रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये एक्केचाळीसशे एक्केचाळीसशे रुपये
अशी बोट घालायला, बोट घालायला कॅमेरा ये म्हणलं होतं सांगितलं तुला.
सव्वा अडतीस साडे अडतीस एकोणचाळीस चार हजार रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये एक्केचाळीसशे एक्केचाळीसशे रुपये एक्केचाळीसशे रुपये एक्केचाळीसशे रुपये एक्केचाळीसशे रुपये एन टी.
अरे खाले बघ हे. मी घरी जाऊ का?
हा तीन हजार बत्तीसशे पस्तीसशे छत्तीसशे रुपये के के.
घरी जाऊ का भावड्या?
हा एक हजार बाराशे पंधराशे रुपये एम एच.
काय जेवायला
हा तीन हजार बत्तीसशे पस्तीसशे छत्तीसशे साडेछत्तीस पावणे सदतीस सदतीस साडे सदतीस पावणे अडतीस अडतीसशे सव्वा अडतीस साडे अडतीस एकोणचाळीसशे एकोण सव्वा एकोणचाळीस साडे एकोणचाळीस साडे एकोणचाळीस साडे एकोणचाळीस चार हजार रुपये चार हजार रुपये एन टी तीन हजार बत्तीसशे
मान अडतीस, मान एकोणचाळीस.
मुतायला आलाय ते फक्त माझ्या.
पस्तीसशे साडे पस्तीस छत्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये के के तीन हजार बत्तीसशे पस्तीसशे छत्तीसशे सदतीस सव्वा सदतीस साडे सदतीस पावणे अडतीस अडतीसशे सव्वा अडतीस साडे अडतीस पावणे एकोणचाळीस चार हजार रुपये चार हजार रुपये एन टी तीन हजार बत्तीसशे पस्तीसशे साडे पस्तीस पावणे छत्तीस छत्तीस साडे छत्तीस सदतीस साडे सदतीस अडतीसशे अडतीसशे रुपये के के तीन हजार बत्तीसशे पस्तीसशे छत्तीसशे साडे छत्तीस सदतीस साडे सदतीस पावणे अडतीस अडतीसशे सव्वा अडतीस साडे अडतीस एकोणचाळीस चार हजार रुपये चार हजार रुपये एन टी तीन हजार बत्तीसशे पस्तीसशे रुपये के के एक हजार बाराशे रुपये एच
ये पंचेचाळीस वाला घे ना. घेतले नाही का आज बघ, आजचं आजचं बघ शेमने. नाही नाही, आजचं बघ ना. नाही नाही, आता अशी पाहतायचं का तुम्ही? असे असे गाडीत पाय घालायचं का तुला? आड हा, मग तेच म्हणलं, चिवड्या कधी घेतल्यात मी आडोती घे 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 घे, तू सांगितलं शब्द आहे माझा.
बत्तीसशे पस्तीसशे छत्तीसशे सदतीस साडे सदतीस अडतीस सव्वा अडतीस साडे अडतीस पावणे एकोणचाळीस एकोणचाळीसशे सव्वा एकोणचाळीस चार हजार रुपये चार हजार रुपये पंचवीस रुपये चार हजार पन्नास चार हजार पन्नास चार हजार पन्नास एक्केचाळीस एक्केचाळीस रुपये एन टी तीन हजार बत्तीसशे पस्तीसशे साडे छत्तीस सदोतीस साडे सदोतीस अडतीसशे साडे अडतीस एकोणचाळीस एकोणचाळीस एन टी तीन हजार बत्तीस पस्तीस छत्तीस अडतीस साडे अडतीस एकोणचाळीस सव्वा एकोणचाळीस
ए अरे भाव नाही ते के चे याला एन पी मधल्या पन्नास गोण्या दे. दंड घेतो तुला.
तू परत म्हणशील मग कांदे निवडून
ती तोड ताते.
साडे एकोणचाळीस साडेचार हजार रुपये चार हजार रुपये एन टी एक हजार रुपये बाराशे रुपये एम ए पाचशे सातशे आठशे एम ए पाचशे सातशे आठशे एक हजार बाराशे पंधराशे रुपये
डॅमेज आहे. तुला लागायचं पोरं घे, चल.
एम ए.
हा एक हजार बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस दोन हजार रुपये बावीसशे रुपये
येस.
एम ए.
दोन हजार बावीसशे पंचवीसशे अठ्ठावीसशे तीन हजार रुपये पस्तीसशे रुपये साडे पस्तीस छत्तीस साडे छत्तीस सदोतीस साडे सदोतीस अडतीसशे सव्वा अडतीस साडे अडतीस एकोणचाळीस एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये एन टी ए एकोणचाळीस सव्वा एकोणचाळीस साडे एको चार हजार रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये एक्केचाळीस एक्केचाळीसशे
रोकनेल रोकनेल कर भाऊ, जाऊ दे. ही कोण तोडा ताते तोडा.
हा किती सदतीस साडे सदतीस पावणे अडतीस अडतीस साडे अडतीस एकोणचाळीस एकोणचाळीसशे साडे एकोणचाळीसशे बरोबर चार हजार रुपये एन टी हा तीन हजार बत्तीसशे पस्तीसशे छत्तीसशे रुपये सदतीसशे रुपये के के बाराशे रुपये एम एच
मन एक एक पस्तीस
हा पस्तीस साडे पस्तीस छत्तीसशे सव्वा छत्तीस साडे छत्तीस सदतीस साडे सदतीस पावणे अडतीस अडतीसशे सव्वा अडतीस साडे अडतीस पावणे एकोणचाळीस चार हजार रुपये.
एकोणचाळीस कर. साडू
चार हजार रुपये चार हजार रुपये चार हजार रुपये एन टी ए तीन हजार बत्तीसशे पस्तीसशे साडे पस्तीस छत्तीसशे छत्तीसशे रुपये सव्वा छत्तीस साडे छत्तीस सदोतीस साडे सदोतीस अडतीसशे रुपये के के.
अरे ठीक आहे.